नेपाळमधील काठमांडू येथील त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावर बुधवारी सकाळी झालेल्या विमान अपघातात अठरा जणांना आपला जीव गमवावा लागला. काठमांडूहून पोखरा येथे एकोणीस प्रवाशांना घेऊन निघालेल्या सूर्या एअरलाइन्सच्या विमानाला उड्डाणानंतर लगेचच अपघात झाला. या अपघाताचे व्हिडिओही समोर आले आहेत. या विमानात एकूण एकोणीस जण होते. त्यापैकी केवळ एका पायलटला वाचवता आले. आता या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. एअरलाइन्सने जारी केलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की, अपघातग्रस्त विमानात फ्लाईट मेंटेनन्स कर्मचारी मनुराज शर्मा, पत्नी प्रीजा खतिवडा आणि चार वर्षाचा मुलगा अधिराज शर्मा यांच्यासह प्रवास करत होते. या अपघातात तिघांचाही मृत्यू झाला आहे. निवेदनानुसार प्रीजा ही देखील सरकारी कर्मचारी होती आणि ऊर्जा मंत्रालयात असिस्टंट कम्प्युटर ऑपरेटर म्हणून काम करत होती. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांपैकी सतरा जण सूर्या एअरलाइन्सचे कर्मचारी होते.